तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का मित्रांनो. तर आज सुंदर असं म्हणजे आपण वाड्यावर पावसाच्या पाण्यात आंघोळ करणार आहे वाड्यावर. तर महत्वाचा म्हणजे विषय काय झाला की बाबा आता विमानतळाचा वाडा चाललाय आपला आणि इथं आलो आणि रात्रभर म्हणजे रात्री बी पाऊस झाला आणि रात्री वाडा इथं यायला उशीर झाला, त्यामुळं सरपणाचा प्रॉब्लेम आला. मग पाणी तापवायला नाही आणि पाणी बी इथनं नेणं आणि वाडा जवळ आहे तर म्हटलं पावसाच्या पाण्यात आंघोळ करायचा आनंद आज घेऊया. तर सुंदर असं आपण आंघोळ करणार आहे वाड्यात बरं का. चला, काहींच्या आंघोळ्या चाललेत, काहींच्या पांघोळ्या चाललेत मित्रांनो. मस्त सुंदर असं आपण तटमाव मेंढरा आणली ते हायवेच्या कडेला बरं का. आता बारामती बायपास हे विमानतळाक रोड गेलाय, तर आज वाडा जाईल विमानतळाक. तर इथं बसली ते तटमाव आणि शेजारीच बघा पाण्याचा वाडा वाहतोय बरं का. तर आता आपण जाणार आहे आंघोळीला वाड्यावर आणि सुंदर असं पावसाच्या पाण्यात आंघोळ करणार आहे. तर आमच्या आई धुणं धुती बघा इथं वाड्यावर आणि वाडीच्या कडेलाच पाणी अगदी खळखळ वाहतंय. आणि बारामतीला पाऊस कसा झाला हे तुम्ही तर पाहिलंच असेल मीडियावर. तर मित्रांनो मोबाईलवर सगळे म्हणजे जिकडं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बसल्या जाग्यावर कळतंय बा पाऊस किती झाला आहे. हो का, पोरा सोरांची अगदी चुळचुळाट चालली खेळायची बरं का. आई धुती धुणं. थंड थंड पाणी है, हाय हाय लय तर गार पाणी. वाहत्या पाण्यात आंघोळ करायचा आनंद हा वेगळाच बरं का मित्रांनो. तुमच्या गावाला पाऊस पडला आणि कुणी कुणी मित्रांनो नदीत, कॅनल मध्ये आणि असल्या वाहत्या वाड्यात आंघोळ केली हे मला कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का. मस्तपैकी आंघोळ करतो.
कोणाला? मला पण यायचं.
एकदम भारी वाटतंय बरं का मित्रांनो मोकळ्या डाकळ्या पाण्यात आंघोळ करायला.
गाडी नाही. हे आहे मामा गेला मामा. हाय मामा.
हल्ला का लय वडतंय पाणी येड्यागत.
काय बाबा, पाऊस लय मरणाचा झाला, सारी गाळानी गुळानी कापडन चोपडन बसली. वाडा जायचा या पारला आम्ही मंतळा का चाललंय धुणं झालं, वडा गावलाय आपला. ती येड वाकडं टाकती पाण्यातनं काढून.
मग अशा मोकळ्या टाकल्या पाण्यातलं चांगलं धुणं निघताय या.
मग काय मोकळ्या पाण्यात निघतं बरक्यानी उरात.
मग काय धु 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 चांगलं. तर अशा प्रकारे आमच्या आई धुणं धुयाचं नियोजन चाललंय मित्रांनो या वाड्यात बरं का.
पुरण बाळण बघ की कशी
आणि बाळा काय रे,
आंघोळ करताय वाड्या.
मार मार बुटकुळी मार, शाबास, ओके. तर अशा प्रकारे पाणी वाहतंय मित्रांनो, पाणी चांगलं ओढतंय, निर्मळ पाणी एकदम, म्हणजे पावसाचं पाणी.
तुला काय
आणि इकडं विमानतळाच्या कडेला आलोय मित्रांनो.
इमान दाखव.
विमान नाही दिसत हो का, हे विमान बरं का लय खालनं चाललंय, पण ते लय लांब असल्यामुळं दिसत नाही व्यवस्थित. जवळ आल्यावर आपण विमानतळाच्या कडेला गेलं का नाही तुम्हाला विमान सुद्धा धावणार आहे मी उद्या, कसं असतं तर. तर आता म्हणजे वाड्याच्या कडेला असताना म्हणलं आता काय करावं, ही आपली कागद बिगद जी खाली हातराची होती पांघरून डालग कपडे बिपडे कागद जी आहेत ना हातराची मातीने भरलेली ती आता आपण धुयाची बरं का, म्हणजे कसं वाळतील लगेच.
ए, काय बघ
आणि इकडं बारकी चिली पिली चाकाळली ते. ए दिदी
चल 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 चल. ये बाबा मला नाही ना तुझ्या सरकीच ऐक.
बस. तर हो का, हे अशा प्रकारे एकदम व्यवस्थित कागद सोनी का नाही म्हणजे वाळतील लगेच बाबा, परत आपल्या हाडाकली की टेन्शन नाही, परत हातराची माती नाही भरलेली. कसं आहे मित्रांनो, अशा प्रकारे मस्तपैकी साबण लावलाय, डोकं बिकं चोळून डबल साबण लावून मोकळ्या ढाकळ्या पाण्यात आंघोळ. चला.
आता बोलताव ना, चाललंय पाण्यात आम्ही. मला असं का बघायला लावले?
तर मित्रांनो इकडे आई धुणत होती ना, आईला मदत म्हणून मी कपडे वाळू घालतोय बरं का. आता कपडे वाळू घालायचे म्हणजे नाही का आपल्या आईला आपण मदत नाही करायची मग कोणी करायची बाबा मदत. तर अशा प्रकारे पावसा पाण्याचं अजून आईला स्वयंपाक बनवायचा आहे. आणि हे चांगले चांगले ठिकाणी असं वाळू घातलं का नाही व्यवस्थित म्हणजे वाळल बाबा. हा हा जातो.
नारळ एक शिबरीत घेऊन ये, लिंबू आहे का नाही दही भात करायचं.
तर अशा प्रकारे एकदम व्यवस्थित असं मित्रांनो मी वाळू घातले आपल्या आईला मदत बर का.
म्हणजे काय होतं, उरकतं पटापटा, परत स्वयंपाक पाण्यालाच मेंढर हल्ल्यावर मग लय कुठं नव्हतं, त्यामुळं थोडी मदत केलेली बरी असती. मस्तपैकी आंघोळ बिंघोळ झाली आणि आता
धनाजी ठोंबरे.
सगळं झालंय आता व्यवस्थित. आता डायरेक्ट जेवायचं आणि मेंढर हलवायचं.
धनाजी.
हा नीट घातली. थंडगार पावसाच्या पाण्यात आंघोळ केली आणि इकडं आलो मित्रांनो. तर आता आई स्वयंपाक बनवते.
भांड कुंड नाही गाचीत वाय खसा खसा वाय.
इकडं चाललंय बोंबलाचं कालवण बनवायचं बरं का, आपलं साधं सिंपल. आणि इकडं बाबा चाललंय बोंबील जे तळलं होतं ते खायचं. तर मित्रांनो मेंढराचं अगदी दूध घट्ट मुट्ट बरं का, दूध चपाती खाणार आहे. त्यानंतर चपाती झाली की भात.
केवढीच गालवानी.
बोंबलाचं इकडे कालवण आहे बरं. आज काय बोंबलाचं कालवण मी खाणार नाही. आईने मस्तपैकी चपात्या बनवली आणि दूध बरं का. हे जेवायला आपण जेवला, मेंढर हलवाय मोकळा गडी. तर वाड्यात ना मेंढर हलवली डायरेक्ट आपण आता विमानतळाच्या दिशेने चाललोय. तिकडे चाऱ्या पाण्याचा संभव आहे मित्रांनो. तर निघत निघत जायचं आता आपण विमानतळाच्या खालती 1-1.5 किलोमीटर आहे जवळ जाईल विमानतळाच्या, तिथंच बसणार आहे कुठेतरी वाडा. तर तुम्हाला आहे ना सुंदर असं विमान दाखवण्याचा प्रयत्न करतोय बरं का मी. सुंदर असं जेवण वगैरे झालं आणि आता आपली मेंढरं हलवून मित्रांनो आपण आलोय बघा विमानतळाच्या खालतं जवळजवळ 2-2.5 किलोमीटर बरं का. आणि सुंदर असं गवत झालं या एकदम. आणि मेंढरं अगदी आपली चरते बघा कशी. आणि मेंढरं चरत असताना मित्रांनो तुम्हाला काल एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बाबा तुम्हाला बारतोंडीचं झाड दाखवणार आहे मित्रांनो. तर बघा हे जे तुम्हाला दिसतंय ह्या झाडाला बारतोंडीचं झाड म्हणतात बरं का. बारतोंडी ह्या झाडाचं नाव आहे. तर बारतोंडी नाव काय आहे बाबा हे तुम्हाला कमेंटमध्ये म्हणजे तुम्हाला माहिती असेल, वेगळा विषय असेल तर तुम्ही मला सांगा. पण बारतोंडी नाव का पडलंय तर त्याला जे फळं येतात मित्रांनो, हो का ही फळं, तर ह्या फळाला ही अशी फळं येतात आणि 12 तोंड असतात किंवा जास्त बी असतात, पण बारतोंडी म्हणतात बाबा अशी फळं आहेत ही बारतोंडीची बरं का. तर हे अशा प्रकारे बारतोंडीचं झाड आहे. अशी पानं असतात त्याची. आणि बुडका म्हटलं तर मित्रांनो का या अशा प्रकारे बुडका बरं का. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता त्याला कुठे गेलो का, या अशा प्रकारे विमान बरं का असतं. आणि जवळून पाहायला भेटलं विमान ते लय भारी वाटलं बरं का. आणि विमानतळाच्या कडेला जाणार आहे म्हणजे, आणि जवळ जाऊन आपण तुम्हाला मी विमान दाखवण्याचा प्रयत्न करतोय बरं का. तर मित्रांनो आपण बारामती विमान एअरपोर्ट जवळ आलोय बरं का. तर आता हो का इथं पलीकडे विमान उतरतंय या हो का.
उतरलं बघा. हे अशा प्रकारे मित्रांनो आपल्या बारामतीमध्ये एअरपोर्ट आहे आणि इथं शिकाऊ विमान आहेत बरं का. म्हणजे विमान ते काय विमानाचा ड्रायव्हर म्हणजे काय म्हणते पायलट, तर ते पायलट बनण्यासाठी मित्रांनो इथं पूर्ण प्रोसेस आहे. आता दुसरं एक विमान आलोय, तुम्हाला दाखवतो कसं उतरतंय ते, आपण जाऊया तिथं. म्हणजे जवळ विमान असं म्हणजे जवळून पाहिलं इतका आनंद वाटतोय का नाही मित्रांनो, लय आनंद वाटतोय बरं का. बघा अशा प्रकारे आलं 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 उतरलं. तर मित्रांनो तेच विमान मित्रांनो खालतं परत रिटर्न आलंय बरं का फिरून. ते बघा त्याचं पंख आणि त्याच्यावर लिहिलंय बघा VTTOT. वळालं बरं का मित्रांनो विमान. जागेवर तीन चाकाच्या रिक्षासारखं काम आहे त्याचं. वळालं की चाललं रिटर्न माघारी. तर अशा प्रकारे आपण विमान बघून आलो.
बरमपूर मोरच आहे अजून.
बर बरमपुराच्या पाठीमागं आलोय आणि गोड्यावर बिराडा असताना पाऊस आला बरं का मित्रांनो. तर सानू, ए सानू काय रे कुठं भिजली? पाण्यात होय. पाणी कुठं होतं? हा पाऊस आलता होय. गोड्या होती तवा होय. तर गोड्यावर बसली होती तवा पाऊस आला बरं का आणि भिजली.